नमस्कार, Praniti Kitchen Decor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे उमानगरी येथे. श्री अगरवाल सरांचे आपण काम केलेलं आहे. हे SS रेलिंगचं पण काम केलं आहे, किचन ट्रॉलीचं पण काम केलं आहे आणि वरती आपण लेग फिटिंगमध्ये ग्लास फिटिंगचं पण काम केलं आहे. हे समोरचं ते व्ह्यू आहे मित्रांनो, तुम्हाला आतमध्ये पण दाखवतो. तर चला आपण जाऊयात आता घरामध्ये. हे एंट्रीला आपण असं इथं रेलिंग पण केलं आहे मेन पिल्लरमध्ये डिझाईन्समध्ये. तर चला तर मग जाऊया आपण आता किचनकडे. इकडे आपण किचन ट्रॉलीचं पण काम केलेलं आहे. बेसिनसाठी आपण डोअर दिलेलं आहे. त्यानंतर इकडे 3 ड्रॉवर दिले, इकडे सिलेंडरसाठी पण डोअर दिले आहे आणि त्याच्यानंतर 3 ड्रॉवर, बॉटल प्लॉट, प्लेन आणि थाळी अशा प्रकारे किचनचं इथं काम केलेलं आहे. तर आतमध्ये काय व्ह्यू आहे हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. स्टाईल्स असं मॅच केलेलं आहे. कलर मॅरिनोमध्ये ग्लॉसीचं आहे. हँडल जी सेक्शनमध्ये रोज गोल्ड फिनिशमध्ये आहे. तर आता आपण बघूया इंटरनल पार्ट्स. नमस्कार, तर आता आपण बघूया इंटरनल पार्ट. कटलरी बास्केट आहे, सर्व प्रकारचे डाव चाळणी चमचे वगैरे आपण ठेवता येतात. तर हा प्रकार तुम्हाला फोल्डेबल पण आहे. इकडे डेप्थ कमी आहे, त्याच्या हिशोबाने कटलरी छोटी आलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली कप अँड सॉसर दिलं आहे, हे पण सेम फोल्डेबल आहे. त्याच्यानंतर आपण खाली प्लेन ड्रॉवर दिलं आहे. जिंदालचं मटेरियल वापरलं आहे आपण, 0.75 बाय 0.75 फ्रेमिंग आणि अर्धा बाय अर्धामध्ये इंटरनल दिलं आहे. टेलिस्कोपिक चॅनल रेग्युलर दिले. सगळे तुम्हाला ड्रॉवर्स काढून क्लीन करता येतात, त्याच्या हिशोबाने कव्हर केलं आहे. तर बेसिनला आपण इकडे 2 डोअर दिले आहे. एक डोअरला लोअर होतं म्हणून आपण 2 दिले. नंतर साईडची जागा कव्हर करण्यासाठी ते पिल्लर पण दिले. नंतर सिलेंडरसाठी तर छोटं डोअर, त्याच्यानंतर इकडे 3 ड्रॉवर दिले सेम सिस्टीममध्ये फोल्डेबल टाईपमध्ये दिलं आहे. हँडल जी सेक्शन रोज गोल्डमध्ये ब्रश फिनिश रोज गोल्ड फिनिशमध्ये दिलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण बॉटल पुलावर प्रकार पण दिले. इकडे 3 ट्रे आपल्या हाईटच्या हिशोबाने आपल्याला ॲडजस्ट करता येतात. वन साईड चॅनल आहे, त्याला तुम्हाला इझिली असं काढता पण येतं आणि ठेवता पण येतं. रेस्टसाठी असं स्ट्रेट रेस्टसाठी आपण 4 पट्ट्या लावल्यात पुढं आणि मागं, तिन्हीच्या हिशोबाने ॲडजस्ट केलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त थाळी बास्केट, इकडे मोठी थाळी छोटी थाळी याच्या हिशोबाने ॲडजस्टमेंट दिले. त्याच्यानंतर वरती असं प्लेन ड्रॉवर दिले. आपण वरती SS रेलिंगमध्ये पण काम केलं आहे जिन्यामध्ये, आणि वरती तुम्हाला जे बिल्डिंगला दाखवलं ग्लास ते पण दाखवणार आहे आता. तर आपण तिकडे जाऊयात आता. मधून जिन्याकडे जाताना असं जे स्टेअरकेस आहे त्याच्यावरती काम केलेलं आहे. शेडजीने ते एक डिझाईन पण लावलं बघा मित्रांनो, असं डिझाईन भारी दिसते, मोबाईलमध्ये लक्षात येणार नाही.
लेग्स फिटिंगमध्ये जे रेलिंग केलं होतं, तो बाहेरचा जो व्ह्यू होता तो आतून तुम्हाला दाखवतो. हे अशा प्रकारे शिडी इथं डिझाईन करून घेतलीत नंदरूप असं नावाने. कसं वाटलं माझं मित्रांनो काम? माझ्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.